नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी इथं वारणा नदीला पूर आल्यामुळे पाणी पातळी वाढून निलेवाडी ऐतवडे खुर्द पूल पाण्याखाली गेला आहे. तसेच निलेवाडी वारणानगर रोडवर सुद्धा पुराचे पाणी 1 फूट आलेले आहे. आमदार राजूबाबा आवळे यांनी पूरस्थितीची पाहणी करून तहसीलदारांच्या सोबत संभाव्य उपाययोजनांच्या संदर्भात चर्चा केली व नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या. त्याचबरोबर नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे व प्रशासनाकडून सूचना मिळताच नियोजित ठिकाणी आपली जनावरे घेऊन निवारा शेडमध्ये आश्रय घ्यावा अशा सूचना केल्या. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार कल्पना ढवळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य सुभाष भापकर, चेतन चव्हाण, राजवर्धन पाटील, रमेश पाटोळे, सरपंच माणिक घाटगे, मंडळ अधिकारी अमित लाड, तलाठी शैलेश कुईंगडे, ग्रामसेविका अनुपमा सिदनाळे, शामराव उरुणकर, केशव जाधव उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी निलेवाडीहून संतोष जाधव.